महिलेसह चौघे सराईत गुन्हेगार तडीपार. सोलापूर शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी सोलापूर शहर पोलिसांनी धडक कारवाई करत एका महिलेसह चार सराईत गुन्हेगारांना सोलापूर आणि धाराशिव या दोन जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार केले आहे. दीपक मोहन जाधव (वय 25, राहणार सेटलमेंट कॉलनी, सलगर वस्ती, सोलापूर), सचिन कल्लप्पा भनमाने (वय 27, राहणार कल्याणनगर, जुळे, सोलापूर), कपिल ज्ञानेश्वर भांडेकर (वय 27, राहणार वडार गल्ली, बुधवार पेठ, सोलापूर), फरजाना अब्बास शेख (वय 42, राहणार गोदुताई विडी घरकुल, सोलापूर) अशी तडीपार केलेल्यांची नावे आहेत. पोलीस आयुक्त एम. राजकुमार आणि पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या नेतृत्वाखाली ही महत्त्वपूर्ण कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे गेल्या केवळ 2 दिवसात तडीपार करण्यात आलेल्या गुन्हेगारांची संख्या 7वर पोहोचली आहे.